चीनमध्ये सध्या HMPV विषाणूनं धुमाकूळ घातला असून भारतातही त्याचे काही रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे भारत सरकार तसेच महाराष्ट्रातही प्रशासन अलर्ट मोडवर आहे. त्याचा प्रसार रोखण्यासाठी अनेक मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. मात्र HMPVची भीती सतावत असताना राज्यातील बुलडाणा शेगाव इथे मात्र एका अज्ञात व्हायरसनं धुमाकूळ घातला असून अवघ्या 3 दिवसात चक्क टक्कल पडत असल्यानं नागरिक भयभीत झालेत. शेगाव तालुक्यातील बोंडगाव कालवड हिंगणा या गावात अज्ञात व्हायरसनं थैमान घातलं असून कुटुंबाचे कुटुंब या व्हायरसचा बळी ठरत असून त्यामुळं नागरिकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण पसरलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेगावच्या अनेक गावात सध्या टक्कल व्हायरसचा धुमाकूळ सुरू आहे. इथं या अज्ञात व्हायरसमुळे अनेक लोकांना केस गमवावे लागत आहेत. आधी डोक्याला खाज सुटते, नंतर केस गळून सरळ हातात येतात आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडते. यामुळेच नागरिक प्रचंड घाबरलेत. विशेष म्हणजे शेगावजवळील अनेक गावात हा व्हायरस पसरला असून त्यामध्ये अनेक नागरिकांचे केस गेले आहेत. त्यात महिलांची संख्याही लक्षणीय आहे. मात्र गावात सध्या एवढा भयानक प्रकार घडूनही प्रशासन मात्र या घटनेपासून अजूनही अनभिज्ञ आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. केस गळती आणि टक्कलच्या या समस्येपासून वाचण्यासाठी अनेक नागरिक हे खाजगी रुग्णालयात धाव घेऊन उपचारही घेत आहेत.
पाटील थारकर, सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष. गेल्या 10 दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजार पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास 20 पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की 5 ते 6 दिवसात पूर्ण टक्कल होते. या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब DHO यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.